माझी कविता मी अनेक विषयाला अनुसरून कविता करीत असते, कविता लिहित असते. माझ्या कविता मी यूट्यूबच्या माध्यमामधून सतत लोकांच्या समोर मी ते मांडत असते आणि अनेक लोकांचे चांगले सकारात्मक फोन येतात, कॉल्स येतात आणि कवितेविषयी चर्चा होत असते. अशाच एका सामाजिक एक उपक्रम म्हणा किंवा प्रबोधन म्हणा, तर कवितेमध्ये एवढी ताकद असते, त्या चार ओळी असतात, परंतु माणसाचं जीवनच ते बदलून टाकत असतात. कवितेमध्ये खूप ताकद असते, कवितेमध्ये खूप शक्ती असते आणि कविता हे माणसाला जगणं शिकवत असते. कविता हे दुःखातून माणसाला मुक्तही करण्याचं काम करते आणि जगण्यासाठी हिंमत कविताच देत असते. अशीच एक कविता ऐका तर. देह ढासळला तरी, देह ढासळला तरी मन ढासळलेलं नसावं. देह ढासळला तरी मन ढासळलेलं नसावं, कारण मनाचं संतुलन बिघडलं, कारण मनाचं संतुलन बिघडलं की व्यक्ती पाला पाचोळ्यासारखा चैतन्यहीन होतो. कारण मनाचं संतुलन बिघडलं की माणूस पाला पाचोळ्यासारखा चैतन्यहीन होतो. मनावरचा ताबा गेला की व्यक्ती पशु होण्यास वेळ लागत नाही. मनावरचा ताबा गेला की व्यक्तीला पशु होण्यास वेळ लागत नाही. मन करारे निश्चल असा संताचा उपदेश. मन करारे निश्चल असा संतांचा उपदेश. मानवतावादी बना, घाला कोणताही वेश. मानवतावादी बना, घाला कोणताही वेश. आचार विचार नेक असावे हाच महापुरुषांचा संदेश. आचार विचार नेक असावे हाच महापुरुषांचा संदेश, हाच महापुरुषांचा संदेश.